नमस्कार, मी Vinod Rathod. आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, Mumbai महानगरपालिका म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिका BMCची मोठी जाहिरात ही प्रकाशित झालेली आहे. आता ती जाहिरात नेमकी काय आहे, कोणत्या पदासाठी जाहिरात आहे, किती पदासाठी जाहिरात आहे, पात्रता काय आहे, वय काय आहे, मग तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात का वगैरे वगैरे, सिलेबस काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला चर्चाही करायची आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कोणाला विचारण्याची आवश्यकता नाही, बिनधास्त तुम्ही अर्ज करू शकतात, कारण की पात्रता थोडी क्लिष्ट ह्यावेळेस दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला याच्याबद्दल सविस्तरमध्ये माहितीही घ्यायची आहे. आणि शेवटी तुमच्यासाठी एक खुशखबरसुद्धा आहे. चालेल बघा इकडे, बृहन्मुंबई महानगरपालिका भरती 2024 2024-24ची काय आहे भरती आहे. बृहन्मुंबई म्हणजे BMC महानगरपालिकेची ही जाहिरात आहे. तर बघूया आपण आता कशा पद्धतीची ही जाहिरात आहे ते. हे पद आहे कार्यकारी सहाय्यक म्हणून पद आहे, lipik पद आहे. lipik म्हणजे क्लरिकलचं हे पद आहे. एकूण 1846 पदांची ही भरती आहे. गट क ह्या पदाची भरती आहे, गट क ह्या पदाची ही भरती आहे. पात्रता बघू आपण काय काय पात्रता आहे ते. पात्रतेमध्ये 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, परंतु 10वी उत्तीर्ण याच्यासाठी सांगितलेलं त्यांनी पहिल्या प्रयत्नामध्ये 10वीमध्ये समजा तुमचे 1-2 विषय राहिलेले होते, तुम्ही 1-2 विषय नापास झालेले होते, नंतरून परीक्षा देऊन 10वी तुम्ही पास झाले, तर तसे विद्यार्थी चालणार नाही. तर कोणते विद्यार्थी चालणार आहे, पहिल्या प्रयत्नामध्ये जे विद्यार्थी 10वी उत्तीर्ण झालेले आहेत ते. दुसरी अट आहे पदवी. आता याचं खरं education पदवी education आहे, परंतु पदवीला पण त्यांनी काय अट दिलेली आहे, पहिल्या प्रयत्नात तुम्ही पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आता पहिल्या प्रयत्नात म्हणजे काय, समजा तुम्हाला फर्स्ट इयरला ATKT होती, सेकंड इयरला पण ATKT होती, आणि तुम्ही लास्ट इयरला समजा फर्स्ट इयरचे काही विषय, सेकंड इयरचे काही विषय, लास्ट इयरला सगळे विषय तुम्ही क्लिअर केले सगळे, तर चालेल. परंतु लास्ट इयरला समजा तुमचे एखादे विषय राहिलेले आहे तर ते चालणार नाही, आणि नंतरून तुम्ही उत्तीर्ण केले तरी चालणार नाही. मग सगळे विषय वन टाईममध्ये पास, कमीत कमी 45% गुण पदवीला तुम्हाला असणं आवश्यक आहे, कमीत कमी 45% गुण. बघा, दोन अटी फार महत्त्वाच्या अटी आहे. टायपिंग पण सांगितलेलं, मराठी पण टायपिंग पाहिजे, इंग्रजी पण टायपिंग पाहिजे. मग दोघांचं काय पाहिजे, स्पीड 30 स्पीड पाहिजे, WPS word per second, दोघांचं 30-30 सांगितलेलं आहे, दोघांचं स्पीड 30 पाहिजे. मराठी इंग्रजी दोन्ही टायपिंग तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर MSc IT पण असणं आवश्यक आहे. समजा MSc IT जर नसेल तर तुम्हाला माहीत आहे 2 वर्षाचं फ्लेक्झिबिलिटी दिलेली आहे, 2 वर्षाच्या आत तुम्ही MSc IT करू शकतात. आणि समजा टायपिंग नसेल तुमच्याकडे तर तिथे पण 2 वर्षाची फ्लेक्झिबिलिटी दिलेली आहे, परंतु कुणासाठी, तर अनाथ, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक यांच्यासाठी आहे ते फक्त, बाकी विद्यार्थ्यांसाठी ते नाही, हे लक्षात तिथे ठेवायचं आहे. तर बघा, ही पात्रतेमध्ये तुम्ही जर बसत असणार तर असं समजून चाला Mumbai महानगरपालिकेमध्ये तुम्हाला नोकरी मिळाली.
पुढे बघू आपण, इथे एज Criteria बघू, सिलेबस वगैरे बघू काय काय आहे ते. वय बघू शकता तिथे ओपनसाठी आहे कमीत कमी 18, जास्तीत जास्त 38 हे ओपनसाठी आहे. ज्यांच्याकडे कॅटेगरी आहे त्यांना कमीत कमी 18, जास्तीत जास्त 45 वयापर्यंत विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात. परीक्षा शुल्क बघा, 1000 रुपये ओपनसाठी आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये परीक्षा शुल्क आहे. फॉर्म परीक्षेचे जे अर्ज करण्याची तारीख सुरू झालेली आहे, अर्ज तुम्ही करू शकतात. आणि शेवटची तारीख आहे 9 सप्टेंबर, शेवटची तारीख आहे. परीक्षा कधी होणार आहे माहीत नाही, ते सांगितलं जाईल नंतर. 9 सप्टेंबर शेवटची तारीख आहे. आता ही परीक्षा जी कोण घेणार आहे, TCS company ही ऑनलाईन परीक्षा घेणार आहे. TCS company online परीक्षा, याला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. TCS company online परीक्षा घेणार. अभ्यासक्रम आणि सिलेबस बघू आपण कशा पद्धतीचा आहे तो अभ्यासक्रम आणि सिलेबस. शेवटी हा मुद्दा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, ह्या मुद्द्यावरती मी फार वेळ चर्चा केलेली आहे. समजा तुम्हाला Maharashtra मध्ये नोकरी जर मिळवायची असेल तर मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान ह्या विषयावरती तुमची कमांड पाहिजे. सगळ्या परीक्षेला जवळपास तेच विषय इथे असतात. मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे, बौद्धिक चाचणी आहे. तलाठीला सुद्धा हाच विषय होता. 25 प्रश्न, 25 प्रश्न, 25 प्रश्न, 25 प्रश्न, 50 गुण, 50 गुण, 50 गुण, 50 गुण, म्हणजे 100 प्रश्न 200 गुण, त्यानुसार कट ऑफ लागणार. परंतु इथे वेळ थोडं वेगळ्या पद्धतीचे वेळ आहे, धड 1.5 तास पण नाही आणि 2 तास पण नाही, 100 मिनिट आहे. म्हणजे 1 तास 40 मिनिट तुम्हाला परीक्षेसाठी वेळ मिळणार आहे. निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे मला असं वाटतं भरपूर वेळ आहे, 2 तास 1.75 तास एकदम व्यवस्थित वेळ ही आहे. तर अशा पद्धतीचा हा सिलेबस आहे मित्रांनो. परीक्षा ही सोपी आहे, अवघड आहे वगैरे वगैरे कधी होईल याचा विचार न करता तुम्ही तयारीला जोरदार लागायचा आहे. तुम्हाला मी सांगितलं तुमच्यासाठी एक खुशखबर आहे, ती खुशखबर बघा. याच्यासाठी आपण एक स्पेशल बॅच बनवलेली आहे, ती लाईव्ह कम रेकॉर्डिंग बॅच आहे. काही लेक्चर त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग आहे बनवलेले आणि ती बॅच लाईव्ह चालू आहे. तर ह्या बॅचचा तुम्हाला प्रचंड फायदा होईल. याच्यामध्ये मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान डिटेलमध्ये शिकवलं जाईल. सोबत तुम्हाला सगळ्या नोट्स दिल्या जातील आणि त्यानंतर प्रत्येक शनिवारी टेस्ट पेपर होईल. अशी ही बॅच आहे. Live online live and recording batch available. Online batch आहे, ऑफलाईन बॅच याची उपलब्ध नाही. कालावधी 1 वर्षाचा आहे. म्हणजे जरी समजा तुमचे 3 महिन्यात पेपर झाले हे BMCचे, असं पकडून चालू आपण, तर जे लेक्चर आहे तुम्ही वर्षभर बघू शकतात. आणखी वेगवेगळी जी काही जाहिरात आहे त्या जाहिरातीला तुम्हाला हे विषय कामी येणार आहे. आणि त्यानंतर महत्त्वाच्या नोट्स व टेस्ट पेपर तुम्हाला मिळतील. प्रवेश सुरू आहे, लगेच संपर्क तुम्ही करू शकता. ते संपर्क क्रमांक आहे 8855939925, 9921218556. तुम्ही सांगायचं आहे सर मला BMCचा क्लास लावायचा आहे, बस, बाकी काही नाही. तुम्हाला सांगून देतो सर्व, सर माहिती पाठवा, इथेच माहिती देतो तुम्हाला सगळी मी.
याचे जे शुल्क आहे ते फक्त 1000 रुपये शुल्क घेणार आहे आपण, फक्त 1000 रुपये. Maharashtra तील सगळ्यात कमी फी सह्याद्री इन्स्टिट्यूटमध्ये घेतली जाते. पाहिजे तर तुम्ही चेक करून बघून घ्या, सगळ्यात कमी फी. ह्या 1000 रुपयेमध्ये तुम्हाला वर्षभरची बॅच असेल, त्याच्यामध्ये हा सिलेबस तुमचा परीक्षेच्या आधी सिलेबस पूर्ण केला जाईल. महत्त्वाच्या नोट्स, टेस्ट पेपर सगळं तुम्हाला मिळणार आहे. खाली संपर्क क्रमांक दिलेला आहे, व्हॉट्सअप क्रमांक आहे, दोघांवरती संपर्क तुम्ही करू शकतात. तिथे मेन्शन करायचं, सर मला BMCचा क्लास लावायचा, बस मी YouTubeचा तुमचा व्हिडिओ बघितला. त्यानंतर तुम्ही पेमेंट करायचं, स्क्रीनशॉट, तुमचं नाव, जिल्हा पाठवायचं, ॲप्लिकेशनला तुम्हाला जॉईन केलं जाईल. तिथून लेक्चर दिसायला तुम्हाला सुरुवात होईल. सकाळी 11 ते 1 लाईव्ह बॅच आहे वेळ. रेकॉर्डिंग तुम्ही कधीही तुमच्या सोयीनुसार बघू शकता. दररोज 2 तासाचे लेक्चर आपले होतील, सोमवार ते शुक्रवार, शनिवारी टेस्ट पेपर, रविवारी सुट्टी, असा आठवड्याभराचा शेड्यूल असेल. मित्रांनो, महत्त्वाचे व्हिडिओ आहे, महत्त्वाची आणि मोजकी माहिती आहे, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून तुमच्यासोबत त्यांचंही कल्याण होईल, त्यांचाही फायदा होईल आणि सगळ्यांना नोकरी मिळेल. सगळ्यांना all the best. Thank you, thank you very much. धन्यवाद.